शेकडो ट्रॅक्टर व बच्चू कडूंसह शेतकऱ्यांचा ताफा नागपूरकडे रवाना. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी शेतमालाला हमीभाव, मच्छीमार, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ बांधवांच्या न्याय्य मागण्यांसाठी सुरू झालेल्या महाएल्गार आंदोलनाला आज निर्णायक वळण लागलं आहे. बेलोऱ्यातून शेकडो ट्रॅक्टरसह बच्चू कडूंचा ताफा नागपूरच्या दिशेने रवाना झाला. तत्पूर्वी बच्चू कडू यांनी बेलोरा येथे आई स्वर्गीय इंदिराबाई आणि स्वर्गीय बाबारावजी कडू यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतला. तसेच बेलोरा गावातील मंदिरात पूजन करून आंदोलनाला सुरुवात केली. या ताफ्यातील प्रत्येक ट्रॅक्टरवर शेतकऱ्यांचा आक्रोश आणि असंतोष जणू पेट घेत आहे. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय जवान जय किसान हा नारा लिहिलेला ध्वज डौलाने फडकत होता. निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करू म्हणून गाजवलेली सरकारची घोषणा आज केवळ फसवणुकीचा दस्तऐवज ठरली आहे. अतिवृष्टी, ढगफुटी, बाजारात शेतमालाला न मिळालेला भाव या सगळ्यांचा जबर फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या मनात आज प्रचंड रोष आहे. केंद्र सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळे कापसावरील आयात शुल्क माफ करण्यात आलं आणि त्यामुळं परदेशी कापूस देशात घुसला. याचा फटका देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसत असून त्यांचे उत्पादन अक्षरशः रस्त्यावर आलं आहे. सोयाबीनचा शासकीय हमी भाव पाच हजार तीनशे तीस रुपये असूनही शेतकऱ्यांना केवळ पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आपली सोयाबीन विकावी लागत आहे. सरकारने दिलेली शेतकऱ्यांची दिवाळी उजळवू ही घोषणा आज काळोखात बुडाली दिसत आहे. कापूस घरी येण्याआधीच व्यापाऱ्यांना तो विकावा लागत आहे. मराठवाडा आणि विदर्भातील मेंढपाळ बांधवांनी गेल्या पाच दिवसापासून आपले बैल, शेळ्या, मेंढ्या, जनावरे घेऊन नागपूरकडे कूच केली. आमचं पोट शेतावर अवलंबून असून शासनाचं धोरण आमच्याच विरोधात आहे अशी त्यांनी भूमिका मांडली. दिवसरात्र चालत असलेले हे मेंढपाळ व मच्छीमार समाजाचे तांडे आता आंदोलनाचं प्रतीक बनत आहेत. या महाएल्गार आंदोलनात मेंढपाळ बांधवांनी शेकडो शेळ्या मेंढ्या घेऊन बच्चू कडू यांच्या समवेत चालायला सुरुवात केली आहे. महाएल्गार आंदोलनासाठी धास्ती घेऊन पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. शेतकऱ्यांसाठी उभारण्यात आलेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनाला काँग्रेसकडून देखील पाठिंबा देण्यात आला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रक काढून बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. बच्चू कडू यांनी भ्रमणध्वनीवरून हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी संपर्क साधत आभार देखील मानले आणि शेतकरी आंदोलनात सहभागी होण्याची विनंती केली.